नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईममध्ये. आज बीड लोकसभा निवडणूक सुरू आहे आणि आज मतदानाचा दिवस आहे. आपण एका छोट्याशा खेडेगावात आलेलो आहेत, नारायणवाडीमध्ये. या ठिकाणी बघू शकता, इकडं जिल्हा परिषद शाळेमध्ये मतदान केंद्र आहे. मतदान केंद्रावरती अतिशय शांततेत मतदान सुरू आहे. आपण थोडंसं पुढं जाऊयात, मतदान केंद्र पण आधी मी तुम्हाला दाखवतो. आजचा हा लाईव्ह करण्याचा विशेष भाग म्हणजे की नारायणवाडी हे अतिशय शांतताप्रिय गाव असून आत्तापर्यंत कुठलाही या ठिकाणी वाद झालेला नाही आहे, परंतु कुठंतरी प्रशासनाचा दबाव या ठिकाणी गावावरती आपल्याला पाहायला मिळतो. या ठिकाणी बूथमध्ये जवळपास 5 ते 10 कर्मचारी असताना देखील 6 पोलीस फोर्स, CRPFचे 4 जवान आणि पोलीसचे 2 जवान अशा पद्धतीने गावाचं नियोजन या ठिकाणी कुठंतरी एक गावाला किंवा एकंदरीत मतदाराला दबावात घेण्याचा हा प्रयत्न नाही का, असा आता गावकऱ्याकडून प्रश्न उठवला जातोय. नेमकं हे जे चाललेलं आहे हे कशासाठी? अतिशय शांततेत चाललेलं मतदान आहे, परंतु गावामध्ये अचानक पोलीस फोर्स आणि CRPFचे जवान पाठवल्यामुळं लोकांच्या मनामध्ये एक भीती तयार झालेली आहे की लोकशाही जिवंत आहे की नाही, असा प्रश्न आता निर्माण झालेला आहे. आपण बघू शकताय हे नारायणवाडीचं केंद्र आहे. मतदान आतमध्ये एकदम शांततेत सुरू आहे. सगळे लोक शांततेत आणि एकदम स्वयंशिस्तीने सगळे लोक मतदान करत आहेत, परंतु कुठेतरी प्रशासनाचा दबाव टाकण्याचा प्रयत्न या ठिकाणी पाहायला मिळतो लोकांना. या ठिकाणी बघू शकता अख्खं गाव रस्त्यावरती जमलेलं आहे. नेमकं गावामध्ये अचानक एवढे पोलीस का आलेत असं लोकांच्या मनामध्ये भीती तयार झालेली. आत्तापर्यंत असं कधी झालं होतं का किंवा एकंदरीत काय चाललेलं आहे आपण गावकऱ्यांकडून जाणून घेणार आहेत. गावकरी आहेत, नेमका मतदान प्रक्रिया कशी चालली आहे, कोणी कोणी मतदान केलंय आणि एकंदरीत कशा पद्धतीने मतदान होतं हे आपण जाणून घेऊयात. इकडं काय काय सांगाल, केलंय मतदान वगैरे झालं?
नाही, आता करायचं.
अच्छा, करायचंय. बरं, काय सांगाल नेमकं काय बदल काय आहे? दरवर्षी मतदान असतंच कुठलं ना कुठलं,
आता असलं तर वातावरण कवा नव्हतं बा.
असं वातावरण नव्हतं,
हे मिलिटरी तेन हे असले कवाच नव्हतं.
पहिल्यांदाच हे. तर काय लोकांना काय वाटायला लागलं नेमकं बघून?
पहिल्यांदाच. आणि एक भीती वाटायला लागली ना लोकांना, मग दबावात लोक आले ना.
भीती वाटायला लागली, दबावात आलेत लोक.
हो.
बरं, तर हा दबावात लोक आले.
दबा सगळे लोक दबात आले. हां हां.
तर बघू शकतायत लोकांच्या मनामध्ये एक भीतीचं वातावरण तयार झालेलं आहे की नारायणवाडीमध्ये अचानक नेमका एवढी मोठी पोलीस फोर्स कशामुळे बोलवली, हे लोकांच्या मनात एक भीतीचं वातावरण तयार झालेलं आहे. इकडे बरेचसे लोक थांबलेले आहेत, बघूयात नेमका तरुण मुलांच्या काय भावना आहेत. आतापर्यंत असं वातावरण बघितलं होतं का आणि आता मतदार लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं जाताना तरुणांच्या मनात काय भावना आहेत ते पण जाणून घेणार आहेत. काय मतदान आलंय?
हो, आलंय ना.
बरं, आता पहिल्यांदाच मतदान असेल लोकसभेला, का यापूर्वी केलेलं आहे?
हो, पहिल्यांदा. नाही नाही, पहिल्यांदा.
काय भावना आहेत नेमकं मनात? आनंद वाटतोय मतदान करायला?
आनंद वाटतोय.
बरं, कसं आहे गावातलं वातावरण? पोलीस फोर्स वगैरे आले गावात?
पोरं आलेत ना, पोलीस वगैरे.
पोलीस वगैरे आले गावात, काय वाटतंय पोलीस आले?
ही जी निवडणूक आहे ही जवळपास मला मतदान आल्यापासून पहिलीच अशी आगळी वेगळी निवडणूक बघत आहे.
हा हा
कारण की पोलीस फोर्स जवळपास 5 ते 6 जण इथं आलेले आहेत.
हा हा
नेमका हा आमच्याच गावामध्ये का वेगळा प्रकार?
हा हा
प्रत्येक गावामध्ये 1 किंवा 2 पोलीस असतात.
कुठेतरी भीतीचं वातावरण तयार झालं,
कुठंतरी भीतीचं वातावरण निर्माण करतात.
भीतीचं वातावरण, दडपशाहीचा प्रकार हा थोडक्यात जवळपास चाललाय.
दडपशाही चालू आहे लोकशाहीच्या.
काय वाटतं एकंदरीत कसं चित्र आहे गावातलं?
गावातलं वातावरण टाईट केलं आहे.
पण का बरं कधी वाद वगैरे होत असतो का इथं?
च्या सहा नाही, हा त्याच्यामुळं जरा टाईट केल्यावर वाटतंय त्यांनी. वाद तर होत नाही आहे, पण त्यांनी जरांगे पाटलामुळं त्यांनी वादाच निर्माण केल्यासारखंच आहे.
हा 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 बरं, मला सांगा किती म्हणजे इथं काही अशा दोन पार्ट्या तीन पार्ट्यात गाव असतं का एक हा
पण दोन पार्ट्यात नाही आहे, पण वातावरण जरांगे पाटलामुळं टाईट केलेलं आहे त्यांनी.
अच्छा
जरांगे पाटील असे म्हणजे हे करतात, सभा ते घेतात ना, त्याच्यामुळं त्यांनी टाईट केलेलं आहे.
हा बरं, जरांगे पाटील यांच्या गावाशेजारचं गाव असल्यामुळं आणि जरांगे पाटलांचं इथं थोडंसं इफेक्ट असल्यामुळं असं वातावरण टाईट केलं असं म्हणतात. काय वाटतंय तरुणांना नेमकं आता जे चाललेलं प्रकार आहे, काय वाटतंय हे बघून सगळं?
<coughs> विशेष म्हणजे काय आहे की ही जी पोलीस फोर्स आलेली आहे तर शेजारी गावामध्ये पोलीस फोर्स नाही, आपल्या नारायणवाडी येथे हे पोलीस बंदोबस्त का, असा मला एक प्रश्न पडला आहे.
बरं, लोकांच्या मनात भीती वगैरे तयार झाली कुठेतरी.
हो, भीती होणारच ना, कारण बाकी गावाने पोलीस फोर्स नाही आहे आणि आपल्या इथंच का पोलीस फोर्स आहे हे मला म्हणायचं.
मामा कसं बघा आता बंदूकधारी पोलीस आणि CRPF चे जवान आलेत गावात.
हे खूप वाईट झालं.
हा, याच्यामुळे काय मतदान वाढेल पार्टीचं का कमी होईल वाटतं तुम्हाला?
फक्त जरांगे पाटलांनी आरक्षण मागितलं होतं आणि यांना द्यायचं नाही, या भाजपवाल्याला द्यायचं नाही, म्हणून आम्हाला अडचणीत आणलं यांनी.
हा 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 बर बर
जरांगे पाटलासकट अडचणीत आणलंय.
बर, कधी असा काही प्रकार झाला होता की नारायणवाडीमध्ये एखाद्या मतदानाच्या टायमाला वाद झाला होता, बूथ बंद पडलं होतं?
वाद नाही, कुणाचा कुणाला विरोध बी नाही आणि कुणी वाईट बोलत बी नाही,
हा, तरी सुद्धा पोलीस फोर्स आलेले.
तरी पोलीस फोर्स आला इथं दबावाखाली मतदान होऊ नये ह्यासाठी पोलीस फोर्स आहे.
हम्म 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 हा हा
कळतंय ना? हे मराठी माणसांनी मतदान होऊच नाही म्हणून ह्याच्यासाठी पोलीस फोर्स आहे. हा
म्हणजे कुठेतरी दबाव टाकण्याचा प्रयत्न केला जातो यांच्या,
दबाव टाकण्याचा प्रयत्न आहे ह्यो.
दबाव टाकण्याचा प्रयत्न.
हा.
तर बघू शकताय लोकांच्या मनामध्ये भीती आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटते. शेजारी फुलसांगवी गाव आहे, तिंतरवणी गाव आहे, निमगाव आहे. ज्या गावांमध्ये OBC समाज मिक्स आहे त्या गावामध्ये पोलीस यंत्रणा नाही आहे, काही नाही आहे, परंतु एकमेव मराठ्याचं गाव असल्यामुळं नारायणवाडीमध्ये या ठिकाणी पोलीस फोर्स आपल्याला पाहायला भेटतोय. बाजूलाच गेवराई तालुक्याची बाउंड्री आहे, जोडवाडी हे गाव आहे, तिथं अगदी बोटावर मोजणे एवढे कर्मचारी आहेत. एक फक्त होमगार्ड आहे तिथं मतदार केंद्रावरती, परंतु नारायणवाडीमध्ये 6 CRPFचे जवान आणि 2 पोलीस कर्मचारी अशा पद्धतीने वाडीमधलं वातावरण आहे. या ठिकाणी 740 मतदान आहे, त्यापैकी आता मतदान सुरू झालेलं आहे, जवळपास 50-40 लोकांनी मतदान पण केलेलं आहे. काय भावना आहेत लोकांच्या? या अचानक पोलीस कर्मचारी गावात बघतायत, कसं वाटतंय मतदान केंद्राकडे बघून?
मतदान केंद्राकडे जाऊ वाटा नाही, भ्यायला लागलेत लोक आता, लोकच भ्यायला लागले तर मतदानाला जावं काय, काय सुधारणा नाही, जसं काय काय कर्फ्यू बिर्फ्यू लागल्यासारखं झालंय, भीतीचं वातावरण तयार झालंय.
भ्यायला लागलेत लोक, भीतीचं वातावरण तयार झालंय. तर बघू शकतात ह्या जनसामान्यांच्या भावना, हे सगळे मतदार लोक आहेत, सगळे येऊन थांबलेले आहेत. काय वाटतंय नारायणवाडीमध्ये आज पोलीस फोर्स बघायला भेटतोय?
हा नारायणवाडी काय रेंजमध्ये काय कळतो आणि मतदानात पेटीकडे गेलो मतदान करायला आणि आमचे बजरंग बाप्पाचे तुतारी चिन्ह शासनाने अंध का दिलं, ह्याच्यामुळे आमचं अपशकुन आहे शासना.
हा. हा. म्हणजे अंध घ्यायचे चिन्ह.
हा, दिसत नाही, 50 वर्षाच्या म्हाताऱ्याला चिन्ह दिसत नाही, त्याच्यामुळं आमचे मतदान कमी होण्याची टक्केवारी आहे.
हा. बर, कुठेतरी शासनाकडून हे डावपेच केले जातात असं वाटतं तुम्हाला?
हा. हा, डावपेच.
बघू शकताय म्हणजे ठीक आहे, तो प्रिंटचा विषय असू शकतो किंवा काही अजून वेगवेगळे भाग असतील, परंतु सध्या महत्त्वाचा विषय म्हणजे नारायणवाडीमध्ये पोलीस फोर्स का बोलवली हा जनसामान्यांना प्रश्न पडलाय. लोकांच्या मनामध्ये भीतीचं वातावरण तयार झालंय. गावात अगदी शांतता असताना, सगळे नियोजनबद्ध शांततेत मतदान करत असताना अचानक हे पोलीस फोर्स कशामुळे आले, त्यामुळं गावातल्या लोकांच्या आणि तरुणांच्या मनामध्ये भीतीचं वातावरण तयार झालेलं आहे. नेमकं याबद्दल तुम्हाला काय वाटतं? अचानकपणे एखाद्या बूथवरती 2-2 3-3 CCTV कॅमेरे बसवणं, अचानक पोलीस फोर्स बोलवणं, त्यामध्ये CRPF जवान लोडेड बंदूक घेऊन उभा राहणं हे कितपर्यंत योग्य आहे? खरी लोकशाही या ठिकाणी जिवंत आहे का? हा आता मतदार राजाच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झालेला आहे. आपलं याबद्दल काय मत आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.